नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इंगळी येथे भीषण घटना. कृषी होंडमध्ये पोहताना तिघा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. चिकोडी तालुक्यातील इंगळी गावात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. प्रखर उन्हाळ्यामध्ये अंगाला गारवा मिळावा म्हणून शेतातील कृषी होंडमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तिघा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांची नावं प्रथमेश अभिजित केरबा वय 13, अथर्व सुधीर सौंदलगे वय 15 आणि समर्थ लक्ष्मण चौगुले उर्फ गडकरी वय 13 अशी आहेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार इंगळी येथील एका शेतामध्ये उभारण्यात आलेल्या कृषी होंडमध्ये हे विद्यार्थी पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे तिघेही पाण्यात बुडाले. ही दुर्दैवी घटना आज दुपारी घडली असून मात्र ही माहिती रात्री उशिरा समोर आली. सदर घटनेची नोंद अंकली पोलीस स्थानकात झाली असून चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी आणि अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी चिकोडीतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले असून अंत्यसंस्कारासाठी रवाना करण्यात आले. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. विशेषतः समर्थ चौगुले उर्फ गडकरी या विद्यार्थ्याबाबत दुःखद बाब म्हणजे त्याची आई पूर्वीच निधन पावली होती. त्यामुळे तो इंगळी येथे आपल्या आजोळी राहत होता. त्याचे आजी आजोबा त्याला लाडात वाढवत होते. मात्र नियतीनं त्यांच्यावर मोठा आघात केला असून घटनास्थळी त्यांनी हंबरडा फोडला. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.